आगामी लोकसभा निवडणूक तोंडावर असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंना सोबत घेण्यासाठी दिल्लीतील भाजपचे बडे नेते जाळे टाकत असल्याचे विधान केले होते. त्यावर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपुरात माध्यमांशी बोलताना भाष्य केले. संजय राऊत दररोज खोटे बोलतात हे सर्वांनाच माहिती आहे. खरे म्हणजे उद्धव ठाकरे यांनी मोदी आणि फडणवीसांवर खालच्या शब्दात टीका केली आहे.
संजय राऊत किती खोटं बोलतात रोज हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं मी वारंवार सांगितलं मागे आणि आताही सांगतोय, मनभेद आणि अत्यंत वाईट वागणूक दिली आहे पक्षाला, भाजपाला अत्यंत वाईट वागणूक उद्धवजींनी दिली आहे. मतभेद ठीक आहे, मनभेद झाले आहेत आणि इतक्या टोकांची भूम वाईट पद्धतीने टीका मोदीजीवर आणि आमच्या देवेंद्रजीवर उद्धवजींनी केली आहे. ज्या देवेंद्रजींनी मोठा भाऊ या नात्याने चौदा ते एकोणीस मी साक्षी आहे, उद्धवजी जे म्हणायचे ते ते देवेंद्रजी ऐकायचे. मातोश्रीवर जाऊन देवेंद्रजी अनेक निर्णय सरकारमध्ये केले. नव्याण्णव टक्के निर्णयामध्ये उद्धवजींना मोठ्या भावाचं स्थान मिळालं. आमच्या सर्व केंद्रीय नेतृत्वाने उद्धवजी सांगेल त्याप्रमाणे केले. मातोश्रीवर जाऊन आम्ही कधी अहंकार बाळगला नाही, मातोश्रीवर जाऊन निर्णय केले. पण ज्या पद्धतीने उद्धवजी वागले आहेत, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आमचं नेतृत्व या पद्धती या नेतृत्वाला खालच्या स्तरावर जाऊन आणि एवढंच केलं नाही तर हिंदुत्व विरोधी भूमिकेला उद्धवजींनी साथ दिली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्याला त्यांनी साथ दिली आहे. उद्धवजीची साथ उदयनिधी स्टालिनला आहे. हिंदू धर्म संपवण्याची भाषा करणाऱ्या उदयनिधी स्टालिनला उद्धवजीची साथ आहे. काँग्रेसचा पंजा उद्धवजींनी स्वीकारलाय, काँग्रेसचे विचार स्वीकारले आहे आणि त्यामुळं प्रचंड दूर उद्धवजी आमच्यापासून गेले आहेत. त्यामुळं कोणी हा विचार करू नये, आमचं नेतृत्व कधीच हा विचारही करू शकत नाही, आम्ही विचार करत नाही. राजकारणात कधीही काही होतं, पण उद्धवजीच्या केसमध्ये मात्र त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचं वागणं पक्षाबद्दल आणि आमच्या नेत्याबद्दल आहे, मनभेद झाले आहेत, त्यामुळं आम्ही कधीही त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही.
चार मार्चला राष्ट्रीय नमो युवा संमेलन होणार आहे. जे पी नड्डा, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व आमदार यावेळी उपस्थित राहतील. राज्यभरातून अठरा ते पस्तीस वयोगटातील एक लाख तरुण उपस्थित राहणार आहेत. या संमेलनात मोदी सरकारने तरुणांसाठी केलेल्या कामांची माहिती दिली जाईल. सर्व तरुणांना विनंती आहे की त्यांनी या नमो युवा संमेलनात सहभागी व्हावे.
चार तारखेला तीन वाजता नमो युवा महासंमेलन राष्ट्रीय नमो युवा महासंमेलन नागपूरला अमरावती रोड युनिव्हर्सिटी ग्राउंडवर एक लक्ष युवांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या नमो युवा संमेलनाला माननीय नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी, राष्ट्रीय युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजस्वी सूर्याजी, आमचे सर्व आमदार खासदार आणि मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रातून विदर्भातून अठरा ते पस्तीस वयोगटाचे युवा या महासंमेलनाला येणार आहेत. मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये या देशातील युवकांना स्किल इंडिया, स्टार्टअप इंडिया अनेक प्लॅटफॉर्म ज्याचा युवकांच्या योजनाबद्दल जर युवकांना दिलेल्या, युवकांसाठी केलेल्या ज्या योजना आहेत त्याचा जर या ठिकाणी प्रेसमध्ये सांगितलं तर जवळपास चाळीस पंचेचाळीस योजना दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वात युवकाकरता केंद्र सरकारने केल्या आहेत. या युवकांना माहीत व्हाव्या आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या या अमृत काळाच्या भारतामध्ये आणि चोवीस ते एकोणतीसमध्ये युवकांना देशाबद्दल काय वाटतं, विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे, मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे आणि या विकसित भारताच्या संकल्पामध्ये युवकांना त्यांचं मत काय आहे, आमचा जो जाहीरनामा येणार आहे त्यांच्यावर संकल्पपत्र देऊन त्या संकल्पपत्रामध्ये युवकांचं मत आम्ही घेणार आहोत.